Rahaupdatenews.
चाळीसगाव शहरात वीज पुरवठा सुरळीत करण्याची रयत सेनेची कार्यकारी अभियंता यांना निवेदनाद्वारे मागणी. महावितरण कंपनीच्या वतीने नुकतीच वीज दरवाढ करून ग्राहकांवर आर्थिक भुर्दंड लादला जात असताना चाळीसगाव शहरात महावितरण कंपनीच्या वतीने सुरळीत वीज पुरवठा होत नसल्याने वीज ग्राहकांमध्ये महावितरण कंपनीच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. चाळीसगाव शहरात वीज पुरवठा सुरळीत न केल्यास चाळीसगाव कार्यकारी अभियंता यांना काळे फासण्याचा इशारा रयत सेनेच्या वतीने 28 रोजी अतिकार्यकारी अभियंता आडतेकर यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. अतिकार्यकारी अभियंता आडतेकर यांना रयत सेनेच्या वतीने 28 जून रोजी निवेदनाद्वारे इशारा देण्यात आला आहे. निवेदनाच्या प्रत आमदार चाळीसगाव, खासदार जळगाव, तहसीलदार चाळीसगाव, शहर पोलीस निरीक्षक चाळीसगाव यांना देण्यात आला आहे. निवेदनावर रयत सेना संस्थापक अध्यक्ष गणेश पवार, जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नील गायकवाड, जिल्हा समन्वयक रोहन पाटील, शहर कार्याध्यक्ष प्रदीप मराठे, मंगेश देठे, गणेश लोलगे, विजय दुबे, भूषण पाटील, दिलीप पवार यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.